नमस्कार, माझं नाव संजय चंद्र गमरे. मला जुलै 22मध्ये हार्टचा प्रॉब्लेम झाला. मी पुण्यामध्ये गेलो होतो. पुण्यामध्ये एक सेमिनार होता, तिथे अचानक मला त्रास झाला. तिथे माझे सहकारी होते, त्यांनी मला तिथे ॲडमिट केलं. ते हॉस्पिटल साधं होतं, तिथे काही इतर सुखसुविधा नव्हत्या, परंतु डॉक्टरचं असं म्हणणं होतं की 72 तासापर्यंत आम्ही तुम्हाला इथून शिफ्ट करू शकत नाही, हलवू शकत नाही. मग तिथून माझे मेवणे रोकडे, विकास रोकडे यांनी मला मुंबईमध्ये आणलं. मुंबईमध्ये चेंबूरला ॲडमिट केलं. चेंबूरमध्ये त्या हॉस्पिटलमध्ये मला काही फरक पडला नाही. तिथे त्या डॉक्टरांनी मला आणि माझ्या नातेवाईकांना रिस्पॉन्स दिला नाही, घाबरवण्याचा प्रयत्न केला, एवढे पैसे भरा, तेवढे पैसे भरा, डायरेक्ट बायपास करून देतो, पण गॅरंटी नाही. मग तिथूनही मला शिफ्ट केलं आणि ठाण्यामध्ये ॲडमिट केलं. ठाण्यामध्ये मी 14 दिवस ॲडमिट होतो. तिथे त्यांनी स्टेबल करण्यासाठी तेवढा पिरियड घेतला आणि ते म्हणाले आम्ही बायपास करतो, पण सुरुवातीला पेशंट स्टेबल झाला पाहिजे. स्टेबल झाल्यानंतर मग त्यांनी MRI केला. MRI केल्यानंतर त्यांना असं जाणवलं की हार्ट 50% डॅमेज आहे, ते बायपास करून फायदा नाही, पेशंटला बेनिफिट मिळणार नाही. मग ते म्हणाले तुम्ही आता सध्या मेडिसिन घ्या, मेडिसिन घेतल्यानंतर तुम्हाला काय फरक पडतो ते बघा, नंतर पुढची प्रोसिजर आपण नंतर करू. आणि तिथून नंतर डिस्चार्ज घेतला आणि मी घरी आलो. घरी 2 महिने रेस्ट केली. 2 महिन्यात काय फरक पडला नाही, असंच सिलिंगकडे बघत टाईम जात होता. त्याच्यानंतर मग इकडून तिकडून माहिती मिळाली, Madhavbaug हार्टसाठी स्पेशल आहे. मग इथे आमच्या नातेवाईकांनी आम्हाला <clears throat> घेऊन आले आणि ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर इथे 8 दिवस ॲडमिट होतो. 8 दिवसात इथे बराच काही फरक पडला. सकाळचं मॉर्निंग वॉक, कार्डिओटी, योगा आणि इतर व्यायामाचे प्रकार, त्यांनी माझ्या वजनामध्ये 5 ते 6 किलोचा फरक पडला एका आठवड्यामध्ये. आणि नंतर एका आठवड्याने डिस्चार्ज दिला. डिस्चार्ज दिल्यानंतर आता 1 वर्ष होत आलं माझ्या ट्रीटमेंटला. आता बऱ्यापैकी फरक आहे. सुरुवातीला 34 पंपिंग होतं, आता 44 पंपिंग आहे. आणि अशा प्रकारे <clears throat> माधवबागमध्ये उपचार केला जातो. पेशंटला कॉन्फिडन्स दिला जातो, तुम्ही बरे होणार, फक्त तुम्ही आजाराचा विचार करायचा नाही. अशा प्रकारे इथला स्टाफ भरपूर कॉपरेटिव्ह आहे. प्रत्येक वेळेला मदत करतात. प्रत्येक वेळेला आपली फाईल कोणत्या डिपार्टमेंटला गेली तिथे ती पाठवून देतात आणि तिथे आपल्याला पाठवतात. मग तिथे तुमचं पंचकर्म असो, ECG असो किंवा स्ट्रेस टेस्ट असो, फिजिओथेरपी असो, कुठेही तिथला प्रत्येक स्टाफ कॉपरेटिव्ह आहे. Thank you.